आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परभणी शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अनेक मोठमोठ्या बिल्डिंगवर, उड्डाण पुलांवर अनधिकृतपणे मोठमोठे होर्डिंग लावण्यात आले आहे. हे सर्व होर्डिंग अनधिकृतपणे उभे करण्यात आले आहे. त्यामुळे हे होर्डिंग तात्काळ हटवण्यात यावे. आलेल्या अवकाळी पाऊस आणि वादळ वाऱ्यामुळे घाटकोपर येथे होर्डिंग पडून पाच ते सहा जण मृत्युमुखी पडले आहे आणि पन्नास ते साठ जण जखमी झाले आहेत. अशी घटना परभणीमध्ये सुद्धा होऊ शकते. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील व शहरातील महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जेवढे काही अनधिकृत होर्डिंग बिल्डिंगवर लावले आहे व खाली काही रस्त्यावर लावले आहे ते तात्काळ हटवण्यात यावे व त्या सर्व होर्डिंग स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावे. अशा घटना परभणी सुद्धा होऊ शकतात. पावसाचे सध्या अवकाळी पाऊस, वादळ वारा सुटत आहे. त्यामुळे अशा घटना परभणीमध्ये होऊ शकतात. बऱ्याच रहदारीच्या ठिकाणी या मोठमोठ्या होर्डिंग बिल्डिंगवर उभे केले आहे. कोणतीही परवानगी न घेता फक्त टॅक्स भरून या अनधिकृतपणे अनेक बिल्डिंगवर उभ्या करण्यात आल्या आहे. लवकरात लवकर या सर्व होर्डिंग सर्व बिल्डिंगवरील काढून टाकाव्यात, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने महानगरपालिका कार्यालयासमोर या संदर्भात तीव्र निषेध आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती संभाजी ब्रिगेड विभागीय कार्याध्यक्ष नितीन देशमुख यांनी दिली आहे.
आज संभाजी ब्रिगेड परभणी जिल्ह्याच्या वतीनं परभणी शहर महानगरपालिकेला निवेदन देण्यात आलेलं आहे. परभणी शहरामध्ये जे बेकायदेशीररित्या आणि अवैधरित्या जे होर्डिंग्स वेगवेगळ्या बिल्डिंगवर लावण्यात आलेले आहेत, वेगवेगळ्या रस्त्यावर लावण्यात आलेले, ते तात्काळच्या तात्काळ हटवण्यात यावे अशी मागणी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही केलेली आहे. कालच घाटकोपर येथे होर्डिंग्स, मोठे होर्डिंग्स रस्त्यावर पडून पाच ते सहा व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि पन्नासच्या वर ते लोक जखमी झालेले आहेत. अशी घटना परभणी जिल्ह्यामध्ये होऊ शकते. त्यामुळे परभणी शहरामध्ये जे बेकायदेशीररित्या प्रत्येक बिल्डिंगवर, उड्डाण पुलावर, कब्रस्तानजवळ आणि वेगवेगळ्या ठिकठिकाणी जे बेकायदेशीररित्या होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत, फक्त टॅक्स त्याच्याकडून पावती घेऊन कोणत्याही प्रकारचं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट न करता जे बसवण्यात आलेले होर्डिंग्स परभणी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, ते सर्वच्या सर्व तात्काळच्या तात्काळ हटवण्यात यावे नगरपालिकेच्या वतीनं, अशी मागणी आज आम्ही महानगरपालिका आयुक्त माननीय सांडभोर मॅडम यांना केलेली आहे. जर हे होर्डिंग्स येणाऱ्या आठ दिवसामध्ये हटवण्यात आले नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने या विरोधात तीव्र आंदोलन येणाऱ्या आठ दिवसामध्ये छेडण्यात येईल आणि याचे सर्वस्वी परिणाम इथलच्या महानगरपालिका आयुक्त यांना भोगावे लागतील.
यावेळी सोबत जिल्हा प्रमुख बालाजी मोहिते, नितीन जाधव, रमेश देशमुख, गोविंद इक्कर, राजकुमार टाक होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, परभणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.